चला सुरू करू आपण आज. स्क्रीन दिसते माझी?
हो सर.
चला मला सांगा, आपल्याला आज याचं शेवटचं लेक्चर घ्यायचंय हार्डवेअरचं. कम्प्युटर स्पेअर पार्टचं शिकायचं नाही आपल्याला त्यात, पण एक जनरल कम्प्युटर विषयी तुम्हाला माहिती द्यायची आहे. आता मी तुम्हाला सांगितलं हार्ड डिस्क वगैरे कसं चेक करायचं किंवा ड्राईव्ह कसं चेक करायचा. आता तुम्ही मला आज सांगा की कम्प्युटर चालू केल्यानंतर तुम्हाला कोणत्या कोणत्या अडचणी वाटतात चालू झाल्यानंतर, जे तुम्हाला माहिती नाही बुवा, जिथे तुम्हाला भीती वाटते किंवा तुम्हाला काय करायचं बुवा पुढं, कोण सांगतं का सगळं माहिती आहे का काय विचारायचं ते समजत नाहीये. कम्प्युटर चालू झाल्यावर ही स्क्रीन येते एवढं समजलं का? का ते पण नाही समजलं? कोणताही कम्प्युटर तुम्ही कुठेही गेले, कोणताही कम्प्युटर चालू केला किंवा लॅपटॉप चालू केला तर ही स्क्रीन येते, एवढं समजलं? ते अशा प्रकाराने दिसतो तुम्हाला सगळं काही, बरोबर?
हो सर.
सर. हो सर.
हे जे असतात हे वेगळे वेगळे सॉफ्टवेअर असतात त्या कम्प्युटरमध्ये टाकलेले. हे जे मी सिलेक्ट केले आता, हे जे तुम्हाला दिसत आहेत यांना ऍक्च्युली कम्प्युटरच्या भाषेत म्हणता आयकॉन. काय म्हणता यांना? आयकॉन.
आहे.
आणि ही जी स्क्रीन आहे, ही जी मेन स्क्रीन तुम्हाला दिसते, या स्क्रीनला म्हणतात डेस्कटॉप स्क्रीन. ठीक आहे, जी स्क्रीन पहिले दिसते तिला म्हणतात डेस्कटॉप. म्हणजे हा डेस्कटॉप आहे तुमचा आणि या डेस्कटॉपवर ही स्क्रीन आहे, म्हणजे सॉरी या डेस्कटॉपवर हे आयकॉन आहे. ठीक आहे. आता कोणतंही सॉफ्टवेअर ओपन करायला पहिली गोष्ट तर ते सॉफ्टवेअर सिलेक्ट करून एंटर द्यावं लागतं किंवा त्याच्यावर माऊसच्या साहाय्याने डबल क्लिक करावं लागतं ओपन करण्यासाठी. ठीक आहे. आता मला विचारा तुम्ही, आता अजून पुढं काय माहिती नाही तुम्हाला, तुम्ही सांगितल्याशिवाय मला समजणार नाही. ही आहे तुमची डेस्कटॉप स्क्रीन. ठीक आहे, मेन स्क्रीन जी लॅपटॉप किंवा कम्प्युटर चालू केल्यानंतर येते आणि त्याच्यावर हे दिसतात, हे असतात आयकॉन, यांना म्हणतात आयकॉन. त्याच्यानंतर याच्यामध्ये सगळ्यात पहिले काय राहतं, हा जो this पीसीचा आयकॉन दिसतोय, this PC दिसतोय सगळ्यांना? ठीक आहे. हा this पीसीचा आयकॉन फार कामाचा असतो किंवा उपयोगाचा असतो. ठीक आहे. त्याच्यात आपल्याला काय होतं, ज्यावेळी आपण या this पीसीच्या आयकॉनवर डबल क्लिक करतो त्यावेळी आपण त्या कम्प्युटरच्या ड्राईव्हवर जातो. म्हणजे त्या कम्प्युटरला जे हार्ड डिस्क लावलेली असते तिचे जे ड्राईव्ह क्रिएट केलेले असतात आपण, ते सगळे ड्राईव्ह तुम्हाला दिसतात जिथे आपला डेटा स्टोअर असतो. ठीक आहे. जसं तुम्हाला इथं दिसतंय सी डी ई, त्याच्यानंतर हा ई ड्राईव्ह सीडी रॉमचा आहे, म्हणजे काय डीव्हीडी रायटर, डीव्हीडी रायटरचा आहे. त्याच्यानंतर आम्ही फोन जोडलाय त्याच्यामुळे तिथं फोन दाखवतोय तो रेडमी, पण जनरली तो नसतो. तर हे जे तुमचे ड्राईव्ह असतात सी डी आणि एफ, हे ड्राईव्ह जे असतात हे तुमचे मेन काय असतात, तुमचे कम्प्युटरचे हार्ड ड्राईव्हरचे ड्राईव्ह असतात. आणि याच्यात डेटा असतो. बघा असा डेटा असतो. डेटा म्हणजे कसा, आता याच्यात मी सॉफ्टवेअर केलेले आहे, आता याच्यात काही फोटो आहेत, ठीक आहे, हे माझा ऑफिसचा आहे, ठीक आहे. तर तो डेटा कशाच्या स्वरूपात असतो, फाईल किंवा फोल्डरच्या स्वरूपात. हा जो सॉफ्टवेअर दिसतोय, सॉफ्टवेअर नावाचं किंवा स्मिता नावाचं किंवा एव्हीएस नावाचं, यांना म्हणतात फोल्डर. ठीक आहे. आणि हे बाकीचे काय असतात? फाईल्स असतात. मग त्याच्यात वेगवेगळ्या फाईल असतात, गाण्यांच्या file, Word file, Excel file, ठीक आहे, असे वेगळे वेगळे. फॉर एक्झाम्पल ही जी दिसते तुम्हाला ही पॉवर पॉईंटची फाईल आहे, पीपीटी. त्याच्यानंतर ही जी आहे ही पीडीएफ ची फाईल आहे, पण फाईलच आहे. पण हे जे बाकी सगळे आहे हे फोल्डर आहे.
सगळं कम्प्युटरचं शिकवताय मम्मी.
असं आपण, हॅलो, सांगू का पुढं?
इकडे.
ठीक आहे.
हो सर.
तर हे जे आहेत ह्या सगळ्या फाईल आहेत. आता इथं ही जी दिसते ही व्हिडिओची फाईल आहे, ठीक आहे, ही एक्सेलची फाईल आहे. आता हे मला सिम्बॉल वरून ओळखता येतं, ठीक आहे का, फाईलच्या सिम्बॉल वरून, कारण तेवढा वापर झालाय माझा. ते जसं जसं तुमचा पण वापर होईल तुम्हाला कळेल. त्याच्यानंतर हे जे दिसत आहेत ad, A M C, cam, digital marketing, D M, H R, product, हे सगळे काय फोल्डर आहे. म्हणजे त्या कामाशी रिलेटेड फोल्डर मी बनवले आणि त्या कामाशी रिलेटेड सगळ्या फाईल्स मी काय केल्या तिथं टाकल्या. ठीक आहे. हे आपण वेल ऑर्गनाइज पद्धतीने आपण करू शकतो. हे आपण कसं बघतो, दिस पीसीचा आयकॉन जेव्हा तुम्ही ओपन करतात त्यावेळी तुम्हाला दिसतं ते. ठीक आहे. मग आता हे बनवायचं कसं, एखादं फोल्डर किंवा फाईल, फाईल तर ठीक आहे, त्या प्रोग्राम मध्ये जाऊन आपण बनवतो. आता बघा मी तुम्हाला दाखवतो इथं. ठीक आहे. सो ज्या वेळी मी इथं जातो, आता मी कोणत्या फोल्डर मध्ये गेलोय, एफ ड्राईव्ह वर गेलोय, बरोबर. एफ ड्राईव्ह वर जायचं, इथं राईट क्लिक करायचं. कोणतं क्लिक करायचं, राईट क्लिक. माऊसला दोन क्लिक असतात, एक लेफ्ट क्लिक आणि राईट क्लिक. म्हणजे काय, लेफ्टला आणि राईटला. राईटला जे बटन असतं तो राईट क्लिक असतो आणि लेफ्टला जे बटन असतं ते फर्स्ट क्लिक असतो. आणि ते फर्स्ट क्लिक म्हणजे लेफ्ट साईडचं डबल क्लिक केल्यानंतरच सगळे प्रोग्राम ओपन होतात. शेअरिंग स्टॉप करतो मी थोडं. हा माऊस दिसतोय, हा बघा, हा माऊस दिसतोय का तुम्हाला?
हो सर.
ठीक आहे. आम्ही असा पकडलाय सरळ, समजा हा मी काय ठेवतो, हा जो हे जे बटन आहे, आता माझ्या साईडने तुम्ही विचार करा, तुम माझा लेफ्ट हा तुमच्यासाठी राईट आहे. ठीक आहे. हे जे बटन आहे हे लेफ्ट क्लिक आहे आणि हे जे बटन आहे हे राईट क्लिक आहे. आणि हे याला म्हणतात स्क्रॉल, जे वरती खाली करायसाठी जो माऊसचं बटन असतं याला म्हणतात स्क्रॉल. ठीक आहे. तर हे जे लेफ्ट साईडचं आपण जेव्हा डबल क्लिक करतो, जेव्हा मी असं डबल क्लिक करेल त्यावेळी काय होतं, ते मोठं होतं. ठीक आहे. आणि जेव्हा मी हे राईट क्लिक दाबतो त्यावेळी काय होतं, तिथं आपल्याला वेगळे वेगळे ऑप्शन येतात. ठीक आहे. समजलं का इथपर्यंत?
हो सर.
हो सर.
ठीक आहे. तर बघा आता मग ज्या वेळे कोणतंही मला जिथं फोल्डर बनवायचंय मी त्या लोकेशनला जाणार. मग मी दिस पीसी मध्ये गेलो, मला या ड्राईव्हवर फोल्डर बनवायचंय.
शिकवताय तुला पण यांचा
ठीक आहे. मग मी कोणत्या ड्राईव्हवर गेलो, एफ ड्राईव्हवर गेलो.
ते
एफ ड्राईव्हवर जाऊन मी काय करणार आहे, तिथे मला फोल्डर बनवायचंय माझ्या नावाचं.
हॅलो.
मग मी काय केलं, इथं राईट क्लिक केलं आणि इथं न्यू मध्ये गेलो. तर न्यू मध्ये गेल्यानंतर बघा हे पहिलंच ऑप्शन आहे फोल्डर. ठीक आहे, मग याच्यावर क्लिक जेव्हा करतो तर तिथं तुम्ही फोल्डर बनवू शकता आणि ते जे आपल्याला नाव दिसतंय न्यू फोल्डर ते बदलू पण शकता. सपोज मी इथं एंटर दिलं, आता हे न्यू फोल्डर नावाचं फोल्डर क्रिएट झालं. मग मला त्याला माझं नाव द्यायचंय, तर मी काय करल, त्या फोल्डरवरच परत काय करल, राईट क्लिक करल आणि इथं बघा रिनेम म्हणून आहे, रिनेम दिसतोय हा ऑप्शन रिनेमचा, या रिनेम वर जाईल आणि मग काय करल मी त्याला तिथे माझं नाव टाकल. ठीक आहे, मी आता इथं नाव टाकतो. ठीक आहे, आपण काय केलं, सविता नावाचं फोल्डर बनवलं. तर अशा प्रमाणे मी आता सविताचे जे पण काही डॉक्युमेंट्स असतील, गाणे असतील, त्यांच्या कामावरच्या फाईल्स असतील, ते सगळ्या त्या कशा ठेवतील, त्यांच्या फोल्डरमध्ये ठेवतील. म्हणजे काय होईल, सापडायला काय होईल, सोपं होईल. आलं लक्षात? तर याच्याकरता ऍक्च्युली आपण फोल्डर वगैरे बनवतो. ओके, then अजून दुसरी गोष्ट, ठीक आहे, आता सपोज हे फोल्डर तुमचं इथं आहे, कुठं आपण हे फोल्डर इथं बनवलं, ते मला तिथं नकोय, मला त्याची जागा बदलायची. तर मग मी काय करणार माहिती तुम्हाला, ते मी कॉपी करणार. आता मला सांगा कॉपी करण्यासाठी कोणती कमांड शिकवली होती मी, शिकवली होती ना,
Control C.
Control C, right. ठीक आहे, ती कमांडने पण कॉपी होतं. नाही तुमच्या कमांड लक्षात राहिली तर बघा हे सविता, आपलं कोणतं बनवलं होतं आपण, सविता. सवितावर काय करायचं, त्या फोल्डरवर राईट क्लिक करायचं, तिथं कॉपी येतं, कॉपी. ठीक आहे, असं कॉपी केलं मी. मग मी काय केलं, परत बॅकला गेलो आणि मला सपोज ते आता डी ड्राईव्हवर करायचंय पेस्ट, किंवा मला तिथं पाहिजे ते फोल्डर, मग मी तिथं गेलो आणि काय केलं, पेस्ट केलं. हे बघा आलं सविता इकडं. आता दोन्ही ठिकाणी राहील पण ते बघा, आता इथं पण आहे, इथे पण आहे. पण सपोज मला इथं नकोच आहे ते फोल्डर, ठीक आहे, मला इथं पाहिजेच नाहीये ते फोल्डर, तर मग काय करायचं, कॉपी करायसाठी अजून एक सिस्टीम आहे. पहिले आपण इथलं डिलीट करू. आता डिलीट करण्याचे दोन ऑप्शन आहेत, लक्षात ठेवा. राईट क्लिक करून जो डिलीट होतो, राईट क्लिक केल्यानंतर जो डिलीट होतो, आता जर मी इथं डिलीट केलं, ठीक आहे, हा इथून तर गेला, ठीक आहे, या या ड्राईव्ह वरून, पण हे तुम्हाला रिसायकल बिन दिसतंय, रिसायकल बिन ते तिथं स्टोअर होतं, म्हणजे ते परमनंट डिलीट होत नाही. हे बघा हे इथं आलं आणि इथून जर मी परत त्याला रिस्टोर केला तर तो परत रिस्टोर होईल. तर डिलीट करण्याचे दोन ऑप्शन आहे. आता मी तुम्हाला परमनंट डिलीट कसं करायचं सांगतो. बघा हे परत आलं इथं, आपण डिलीट केलं होतं तरी परत आलं. तर हे सिलेक्ट करायचं आणि आपली शिफ्ट की असते एंटरच्या खाली शिफ्ट की, ती शिफ्ट की दाबून ठेवायची आणि कम्प्युटरवर डिलीट नावाचं बटन असतं ते दाबायचं. तर ते काय होतं, परमनंट डिलीट होतंय. बघा त्यावेळी मेसेज येतो, are you sure you want to permanently delete this folder, yes. आता ते रिसायकल बिन मध्ये जाणार नाही, आता ते परमनंट डिलीट झालं.
ठीक आहे. तर कॉपी पेस्टने सेम डेटा कॉपी पेस्ट होतो. पण मला म्हणायचं काय आहे की हे फोल्डर मला इथं नकोच आहे, मला डीवरच पाहिजे ते फक्त, इथं काही गरज नाही. तर मग काय करायचं, मग कॉपी पेस्ट नाही करायचं, मग काय करायचं, कट पेस्ट करायचं. हे बघा इथं कट आहे, हा कट दाबायचा. ठीक आहे. आणि मग काय करायचं, डी वर आलो.
सर, स्क्रीन दिसत नाहीये.
कोणाला नाही दिसत आहे अजून? रंजिता मॅडम स्क्रीन दिसते?
आता दिसते सर.
दिस मला.
अजून कोणाला नाही दिसत आहे?
थोड्या वेळापूर्वी मला दिसत नव्हती सर. विशाखा देव.
आता दिसते?
दिसतंय सर, हो, क्लिअर दिसतंय.
विशाखा मॅडम आता दिसते का?
हो हो.
ठीक आहे, चला काय सांगत होतो मी, आपल्याला ते फोल्डर एफ ड्राईव्ह वर नकोच आहे. ठीक आहे, एफ ड्राईव्ह वर हे फोल्डर नकोच आहे. मी काय करणार, त्याच्यावर राईट क्लिक करणार आणि काय म्हणणार, कट. इथं काय केलं आपण, कट. आणि तुम्हाला कुठं पाहिजे ते, तर मला पाहिजे डी ड्राईव्ह. मग मी इथं काय केलं, इथं सिम्पली मी पेस्ट केलं. हे बघ पेस्ट, हा इथं सविता नाव. आता बघा बरं तिकडं आहे का, आता इथं दिसतंय का?
नाही सर.
नाही. म्हणजे कॉपी करण्याच्या दोन पद्धती आहे. एक तर तुम्हाला सपोज कम्प्युटर मधून तुम्ही दुसऱ्याला डेटा देताय तर तुम्हाला तुमच्याकडे पण लागणार आहे त्यावेळी तो डेटा आणि समोरच्याकडे पण लागणार आहे, बरोबर. तर त्यावेळी कॉपी पेस्ट करायचं. ज्यावेळी तुमच्याच एखाद्या ड्राईव्ह वरून तुम्हाला दुसऱ्या ड्राईव्हवर घ्यायचा आहे तर तो कट पेस्ट करायचा. कट पेस्ट केल्यावर तो जिथं ऑलरेडी होता तिथून कट होईल आणि दुसरीकडे जाईल. ठीक आहे, फरक लक्षात आला का दोघं दोघं गोष्टींचा?
हो सर.
सगळ्यांना समजलं का? चेतना, वर्षा, रुपाली, सविता,
हो सर.
हे सांगितलं मी कट पेस्ट. त्याच्यानंतर तुम्हाला मी सांगितलं नवीन फोल्डर कसं बनवायचं. ठीक आहे, त्याच्यानंतर फोल्डरला रिनेम कसं करायचं, तुमचं नाव कसं द्यायचं. आणि सेम तुम्हाला जर सपोज डेस्कटॉपवरचे पण कॉपी करायचे असतील तर याच्यावर राईट क्लिक करायचं आणि कॉपी म्हणायचं विदाऊट एनी डिले. ठीक आहे, आता मेल कोणाला पाठवता येतो, मेल विषय कोणाला माहिती आहे सांगा.
नाही दादा, हे चाल ना त्या घरात मोकळ्यात. काय नाही तो.
मेल विषयी कोणाला माहिती आहे तर का? तुमच्या प्रत्येकाच्या फोनमध्ये मेल आयडी आहे, प्ले स्टोअरला मेल आयडी लागतोच, बरोबर ना? ती पाठवलाय का मेल कोणाला?
नाही सर, कधी पाठवला नाही.
तर तुम्ही मेल आयडी बनवता तो फक्त प्ले स्टोअर साठी बनवतात, पण मेल आयडी ने सुद्धा तुमचं पत्र किंवा डेटा तुम्ही प्रत्येकाला पाठवू शकता. फॉर एक्झाम्पल, आता मी तुम्हाला सगळं बेसिक शिकवतोय की मी गुगल क्रोम ओपन केलं, गुगल क्रोम मध्ये गेल्यानंतर ते गुगल मध्ये गेलो, ठीक आहे, गुगल, आणि सगळ्यांना तुम्हाला माहित असेल का तुमच्या सगळ्यांच्या मोबाईलमध्ये जे प्ले स्टोअर आहे त्याच्यात जीमेलचा आयडी आहेच आहे, बरोबर?
गप ना. हा हा हो सर.
जीमेल मध्ये गेलो मी, नंतर तुमच्या फोनमध्ये पण जीमेल आहे. जीमेल मध्ये गेल्यानंतर बघा आता मी माझा मेल आयडी ओपन होतोय. ते अशा प्रकारे तुम्हाला मेल दिसतात. तुम्हाला कंपनीचे येत असतील आता, किंवा जिथं तुमचा मेल आयडी दिलाय तिथं येत असतो, ठीक आहे. तर मेल आयडी मध्ये दोन तीन गोष्टी खूप महत्वाच्या असतात. एक गोष्ट की तुमच्या जर तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्या फोन मधला दोन मिनिटं सॉरी, ठीक आहे. तर आपण काय होतो, जीमेल ओपन केल्यानंतर तुम्हाला ही स्क्रीन दिसते. जीमेलचा वापर कशासाठी होतो? तुम्हाला तुमची एखादी फाईल समोरच्याला पाठवायची असेल किंवा तुमचा रिझ्यूम पाठवायचा असेल, कोणत्याही प्रकारचा फाईल किंवा तुमचा मेसेज तुम्हाला पाठवायचा असेल तर व्हॉट्सअप सारखंच जीमेलने सुद्धा तुम्ही पाठवू शकता. त्याच्यासाठी तो मेल आयडी असतो, ठीक आहे. तर मेल आयडी मध्ये तीन गोष्टी असतात, एक तर कंपोज, इनबॉक्स आणि सेंड, ठीक आहे. या तीन गोष्टी. कंपोज मध्ये आपण काय करू शकतो, मेल बनवू शकतो किंवा म्हणजे मेल कंपोज करू शकतो. कंपोज करणं म्हणजे काय, बनवणं. इनबॉक्स मध्ये काय, समोरचा जो तुम्हाला मेल पाठवतो ते सगळे तुम्हाला कशात दिसतात, इनबॉक्स मध्ये दिसतात. आणि सेंट, सेंट मध्ये काय दिसतं, जे मेल तुम्ही पाठवलेले आहेत समोरच्याला ते सगळे सेंट मध्ये दिसतात. आता ज्या वेळेला तुम्हाला ही माझी स्क्रीन दिसते तर इथे ज्या वेळेला हा जो आयकॉन दिसतोय हा तुमच्या जर जीमेलला गेले तुम्ही तर प्रत्येकाच्या दिसेल. याच्यावर ज्या वेळी तुम्ही कर्सर न्याल किंवा तिथं क्लिक कराल तर तुम्हाला तुमचा मेल आयडी दिसेल. आता जसा माझा दिसतोय विलास खरे दोन हजार चोवीस ऍट the rate Gmail, हा काय आहे तुमचा हा मेल आयडी. आणि मेल आयडी खूप इम्पॉर्टंट असतो, कारण त्या ज्या वेळी तुम्ही मेल आयडी क्रिएट करता त्याच वेळी काय करता तुम्ही प्ले स्टोअर मध्ये तुमचा मेल ज्यावेळी क्रिएट करता त्याचा फायदा फक्त एवढाच नाही होत की तुम्हाला प्ले स्टोअर मध्ये लॉग इन करता येतं, तर त्याचा फायदा हा सुद्धा असतो की तो जो मेल आयडी असतो तुम्ही तुमच्या फोनमध्ये जे पण कॉन्टॅक्ट सेव्ह करतायत ते सगळे कॉन्टॅक्ट तुमच्या मेल आयडीला सेव्ह होत आहेत. आता ही गोष्ट वेगळी का ती जर सेटिंग तुम्ही मोबाईलमध्ये केली असेल तर ते होईल, पण नसेल केली तर नाही होणार. आता याचा फायदा काय आहे तुम्हाला, तर याचा फायदा खूप छान आहे आणि खूप सुंदर आहे की सपोज तुम्ही फोन बदलला आणि दुसरा फोन घेतला तर त्यावेळेस जेव्हा तुम्ही दुसऱ्या फोनमध्ये सेम मेल आयडीने लॉग इन कराल तर तुमचे कॉन्टॅक्ट आपोआप येतील. तुम्हाला परत ते बॅकअप घ्या, रिस्टोर करा, या सगळ्या गोष्टी करायची गरज पडणार नाही. आता जर बघा, हे जे तुम्हाला दिसतंय डॉट डॉटचा आयकॉन, याच्यावर मी जेव्हा क्लिक करतो, इथे बघा एक कॉन्टॅक्ट ऑप्शन असतो.
खाली गेला सर, खाली होता.
मिडल लाईनला आहे सर.
हा, अरे मला चष्मा लागलेला आहे.
हा. <laughs>
हे बघा, या कॉन्टॅक्टवर आलो. आता हे जे तुम्हाला दिसतायत सगळे, हे काय आहे? हे माझ्या फोनमध्ये असलेले कॉन्टॅक्ट आहे. आता तुमच्या फोनची मेमरी सुद्धा संपू शकते, पण जीमेलची मेमरी संपणार नाही किंवा जीमेलची मेमरी तुमची सफिशियंट आहे. आता हे पाचशे ब्याण्णव कॉन्टॅक्ट आहे. आता जर माझा मोबाईल मी बदलला किंवा हरवला तर हे सब मोबाईल आपण नवीन घेऊ शकतो, पण कॉन्टॅक्ट आणू शकतो का? नाही आणू शकत.
नाही.
त्याच्यामुळे त्याच्या वेळेस सिंपल गोष्ट असते का त्या मेल आयडीने लॉग इन करा नवीन मोबाईलला, तुमचे सगळे कॉन्टॅक्ट काय होतील, सिंक्रोनाइज होतील. पण ती एक सेटिंग असते तुमच्या मोबाईलला, का ती तुम्हाला करावी लागते तेव्हा माझे कॉन्टॅक्ट इथं सेव्ह व्हावे बाय डिफॉल्ट. ती सेटिंग मला इथं दाखवता नाही येणार, पण कधीतरी मला आठवण करून दे, मी दाखवल तुम्हाला ती सेटिंग. पण एकदम, आणि जीमेलला प्रत्येकाला पंधरा जीबीचा पेज असतो, म्हणजे जवळपास तुम्ही हजार दीड हजार कॉन्टॅक्ट सेव्ह करू शकता. हा मी तुम्हाला सांगितला एक फायदा. त्याच्यानंतर तुम्हाला जर एखाद्याला काहीतरी ऑफिशियली लेटर पाठवायचंय किंवा तुमच्याकडे पण त्याचं रेकॉर्ड तुम्हाला पाहिजे, तर तुम्ही याच्यात अजून एक ऑप्शन आहे की मी परत जातो मेल बॉक्समध्ये माझ्या, की इथे तुम्ही मेल पाठवू शकता. कंपोज मध्ये गेले तर इथं तुम्हाला समोरच्याचा मेल आयडी टाकावा लागतो. ठीक आहे, बघा इथं टू म्हटलंय ना, टू मध्ये समोरच्याचा मेल आयडी टाकायचा. ठीक आहे, आता कोणाचं टाकू? आता मी हा मेल आयडी टाकला सोनल खरे दोन हजार अठरा. ठीक आहे, आता आपण त्या मेल आयडीला मग काय करतो आपण, पत्र पाठवतोय किंवा काय कशासाठी तो मेल पाठवलाय त्याचा सब्जेक्ट आपल्याला टाकावा लागतो, म्हणजे विषय की कशा बाबतीत आहे. तर मी आता देतो टेस्ट म्हणून टाकतोय, आपण टेस्ट करतोय बुवा आपण. ठीक आहे, मग इथे मी दिलं डिअर सर, काहीतरी आपण सपोज मेल अटॅच करून पाठवतोय, dear sir kindly find resume. ठीक आहे, माझ्या रिझ्युमची फाईल मी तुम्हाला अटॅच करून पाठवतो आहे, असा त्याचा अर्थ. इथं तुम्ही मराठीत पण टाईप करू शकता. सो त्याच्यानंतर इथं कोणाकडून मेल आला त्यांना डिटेल जावे म्हणून आपण कॉन्टॅक्ट. आता सपोज तुम्हाला त्यांना काहीतरी फाईल पाठवायची, आता झालं फक्त मॅटर. ठीक आहे, पण असं कंपल्सरी नाही का प्रत्येक वेळी तुम्ही फाईल पाठव पाठवणारच आहे. ठीक आहे, तुम्ही असाच असा जरी फाईल पाठवली तरी चालतो. मग इथं अटॅच करायचं, बघा इथं असं ऑप्शन असतो, हे ऑप्शन दिसतंय आपल्या व्हॉट्सअपमध्ये पण येतं हे ऑप्शन अटॅच. ठीक आहे, इथं अटॅच म्हटलं तर तो तुम्हाला जी पण फाईल त्याला पाठवायची, आता सपोज मला ही फाईल पाठवायची आहे, मी काहीतरी पाठवतो हा फोटो कोणता तरी, ठीक आहे. हा फोटो घेतला ओपन, तर हा फोटो आता मेलद्वारे समोरच्याला मिळेल. हे बघा पाठवला मी आणि सेंड, हे बघा सेंडिंग मेसेज सेंड. आता काय झालं, आता त्याला मेल पाठवला आपण, ठीक आहे. आता तो त्यांना मिळाला का नाही त्यांच्या मेल बॉक्समध्ये इनबॉक्स मध्ये जाऊन करावं लागेल, पण त्याचा रेकॉर्ड तुमच्याकडे पण क्रिएट झालं. कसं तर तुमच्या सेंटमध्ये बघा त्यांना मेल पाठवला होता. आता यदा कदाचित जर काही महत्वाचा मेसेज जे किंवा तुम्हाला पुरावा म्हणून पाहिजे काही गोष्टी, तर तुम्ही अशा मेलची कॉपी काढू शकता का बाबा आम्ही तुम्हाला त्या त्या वेळेस ही गोष्ट पाठवली होती, हे आहे त्याचा प्रूफ, ठीक आहे, बरोबर. तर अशा प्रकारे तुम्ही मेलचा देखील वापर कोणताही डेटा पाठवण्यासाठी करू शकतात आणि तुमचे कॉन्टॅक्ट वगैरे किंवा तुमच्या पूर्ण फोनचा बॅकअप सुद्धा तुम्ही मोबाईलवर नेहमी घेऊ शकतात, ठीक आहे. आणि त्याच्यामुळे तुमचा पुढचा त्रास खूप वाचतो. सांगा इथपर्यंत समजलं का? काही महत्वाचं वाटलं का? का नुसता मी बडबड करत होतो?
हो सर.
सर
समजलं का?
फोटोज पण सेव्ह होऊ शकते.
सम- सर समजलं, पण थोडस असं डोक्यावरनं गेलं.
हा, काय नाही समजलं सांगा, काय डोक्यावरून गेलं ते सांगा.
<chuckles>
म्हणजे तुम्ही ईमेल I D बनवला, पण तो नक्की कुठं, कसा, काय, म्हणजे नाही का असं थोडस.
बनवला नाही आपण मेल आयडी, पहिली गोष्ट तर आपण बनवला नाही, ऑलरेडी होता.
हा, ओके, हा.
तुमचा मोबाईल आहे ना तुमच्याकडं?
मग त्याच्या
तुम आता एक काम करा, आपण मी पुढच्या लेक्चरला परत थोडे दहा मिनिटं याच्यावर करल खर्च, ठीक आहे.
हा.
आता वेळ झालाय आपला, पण पुढच्या लेक्चरला ज्यावेळी तुम्ही याल ना, प्रत्येकाने, प्रत्येकाच्या
हम्म, हम्म.
हं.
मोबाईलमध्ये प्ले स्टोअर आहे ना?
आहे सर, आहे
हो हो.
हा, प्ले स्टोअर मध्ये तुमचा मेल आयडी असेल लॉग इन,
सर. आहे.
हो, आहे ना सर.
हो सर.
ठीक आहे. आणि तसंच तुमच्या मोबाईलमध्ये एक सॉफ्टवेअर पण असेल जीमेल म्हणून, ऑलरेडी असतं ते.
आहे सर.
हो हो.
हो.
जीमेल एकदा ओपन करून बघून यायचं सगळ्यांनी पुढच्या लेक्चरला,
हो, आहे सर. हो सर.
ठीक आहे. मग मी तुम्हाला सांगतो इन डिटेल अजून तुम्हाला जे नाही समजलं, जे डोक्यावरून गेलं ना ते सांगतो.
हे कॉन्टॅक्ट सेव्ह कसे करायचे ना ते सांगा सर एक वेळा नक्की.
हा.
जसं मोबाईल जसं नाही का कधी काय झाला मोबाईल म्हणजे नवीन.
नक्की नक्की पुढच्या पुढच्या लेक्चरला आपण उद्याच्या उद्याचं जे लेक्चर होईल त्या लेक्चरला आपण दहा मिनिटं त्याच्यासाठी देऊ, पण त्याच्या तत्पूर्वी तुम्ही सगळ्यांनी ते जीमेल ओपन करून पहा तुमचं, ठीक आहे.
हो सर, नक्की.
सर, फोटो
नक्की नक्की सर.
हो.
काय बोला,
फोटोज भी सेव्ह करू शकतोय.
फोटो बी सेव्ह करू शकतात, पण जीमेलची जी तुम्हाला काय म्हणता ना करू शकतात तुम्ही, पण त्याची जी कॅपॅसिटी किंवा त्याची जी लिमिट आहे ती पंधरा जीबीच आहे.
सर, मोबाईलमधले फोटो आपण लॅपटॉपवर सेव्ह कसे करायचे सर? मोबाईलमध्ये जे आपले फोटो असतात.
उद्या तुम्ही लॅपटॉप घेऊन बसा, उद्या क्लिअर करू.
युएसबी कोड लावून.
ज्यांच्याकडे लॅपटॉप आहे त्यांनी घेऊन बसा, उद्या आपण क्लिअर करू गोष्टी. ठीक आहे,
ठीक आहे सर, ठीक आहे.
हो सर.
ओके, चलो bye, thank you.
Thank you sir.
तर.
Thank you sir.